नमस्कार. शिवचरित्र म्हणजे आपल्या देशाचा प्राण. शिवचरित्राचं आकलन करत असताना खूप वेळेला त्याच्या रंजक बाह्य स्वरूपामध्ये आपण इतके गुरफटून पडतो की त्याच्या अंतर्वेध घेणं राहून जातं. म्हणून शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं आपण शिवचरित्राचा अंतर्वेध घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्ते, मी ईश्वर रायन्नवर. आपण पाहत आहात Satyavedh. शिवचरित्राचं आपल्या इतिहासातलं अनन्यसाधारण महत्त्व आपण सुरुवातीला लक्षात घेतलं पाहिजे. तो काळ असा होता की भारतीयांना एका वेगळ्या पद्धतीच्या आक्रमकांना तोंड द्यावं लागलं. हजारो वर्षांच्या आमच्या इतिहासामध्ये आम्ही राजकीय आक्रमण अनुभवली होती, पण एकाच वेळी राजकीय आणि धार्मिक आक्रमण, तेही मानवीयतेचा अंत पाहणारं, इतकं नृशंस आक्रमण भारतीयांनी पहिल्यांदाच अनुभवलं. या आक्रमणाचा परिणाम असा होता की आम्ही जय पराजयाच्या गर्तेमध्ये ओढले गेलो. अगदी काबूल झाबूलपासूनच्या पहिल्या आक्रमणापासून ते विजयनगरचं साम्राज्य उद्ध्वस्त झाल्याच्या आक्रमणापर्यंत आम्ही जय पराजयाचे अनेक चढउतार पाहिले. या सगळ्यामध्ये काही वेळेला छोट्या लढाया, संतांनी, समाजसुधारकांनी केलेली या देशाच्या मानसिकतेची मशागत, या सगळ्याचा परिणाम म्हणून हा देश अखंडतेनं झुंजत राहिला. पण शिवछत्रपतींच्या सुरुवातीचा काळ हा घोर निराशेचा, अंधकाराचा होता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की यावेळी सामान्य माणसाचं जगणं इतकं भयभीत झालेलं होतं. सामान्य माणूस स्वाभिमानानं जगणं बंद केलेला होता. जिथं स्वाभिमानानं राज्य उभं करण्याची प्रेरणा उभी राहावी अशा ठिकाणी आमच्या सम्राटांचे, राजांचे इतके हाल केले गेले की सामान्य मनुष्य या विचारापासून कोसो दूर राहिला आणि दिल्लीश्वरो वा जगदीश्वरो अशा पद्धतीचा विचार त्याच्या अंतःकरणामध्ये उमटू लागला. विजयनगरचं साम्राज्य नष्ट झाल्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की राजा रामराय याचं मस्तक छाटलं गेलं. ते मस्तक छाटल्यानंतर भाल्याच्या टोकावर मस्तक नाचवत नाचवत विजयपूरच्या वेशीमध्ये आणलं गेलं आणि विजापूरच्या आदिलशहानं त्यातील मेंदूचा, मांसाचा गोळा काढला आणि विजापूरच्या घाण ओकणाऱ्या मोरीच्या तोंडाशी आमच्या सम्राटाचं मस्तक लावलं गेलं. संपूर्ण विजयनगरची घाण आमच्या सम्राटाच्या तोंडातून ओकली जात होती. देवगिरीचा सम्राट जेव्हा पकडला गेला तेव्हा जिवंतपणे त्याची चामडी सोलली गेली. रक्ताच्या चिळकांड्या उडणाऱ्या त्या जिवंत देहाला मृत्यूची आस लागली होती आणि त्या देहाला कावळे गिधाडं टोचा मारत होते आणि सामान्य मनुष्य त्या सगळ्याकडे बघून पुन्हा एकदा जगण्याची, पुन्हा एकदा विजयी होण्याची आकांक्षा गमावून बसलेला होता. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र उभं राहतं.
शिवाजी महाराजांना याची कल्पना होती की कोणीही एक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये संपूर्ण देशाचं भवितव्य नाही बदलू शकत. भवितव्य बदलायचं असेल तर त्याला समाज बदलावा लागतो. शिवछत्रपतींच्या जीवनाच्या यशाचं हेच मोठं गमक आहे की छत्रपतींनी केवळ आपल्या मर्यादित आयुष्याचा विचार न करता सबंध देशाचा पुढच्या युगायुगांचा विचार केला आणि त्यातून उभी राहिलेली परिणती आपल्याला सापडती की शेकडो वर्षांच्या संघर्षाची एक यशस्वी मालिका आम्ही छत्रपतींच्या राज्याभिषेकाच्या रूपानं उभी राहिलेली पाहतो. छत्रपतींचा राज्याभिषेक इतिहासाला कलाटणी देणार आहे, कारण आपल्या सगळ्यांना माहित आहे राज्याभिषेकानंतर सबंध भारतामध्ये स्वातंत्र्याची आस उभी राहिली आणि स्वातंत्र्याचे यशस्वी प्रयोग सुरू झाले. बुंदेलखंडामध्ये छत्रसालाच्या रूपानं, राजपूतांनी राजस्थानमध्ये दुर्गादास राठोडच्या नेतृत्वाखाली, आसाममध्ये चक्रध्वज सिंहाच्या नेतृत्वाखाली, तेच रुद्रसिंह राजेंच्या नेतृत्वाखाली कोच बिहारमध्ये सबंध हिंदुस्तान मुक्त होण्याची एक वाट प्रशस्त झाली. हा परिणाम किती दीर्घ होता आपल्याला कल्पना करता येईल. जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा जी संस्थानं भारतामध्ये विलीन झाली त्या संस्थानांपैकी 500 संस्थानं हे हिंदू राजांची होती. याचा परिणाम किती होता? स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या भाषणामध्ये छत्रपतींचा उल्लेख ते करत असताना म्हणतात की जर छत्रपती झाले नसते तर पाकिस्तानची सीमा शोधायला तुम्हाला आम्हाला खूप लांब जावं लागलं नसतं, कदाचित तुमच्या आमच्या उंबऱ्यापाशी पाकिस्तानची सीमा येऊन ठेपली असती. शिवाजी महाराजांनी सबंध समाज बदलला. हे छत्रपतींच्या जीवनाचं कर्तृत्व आहे. हे करत असताना छत्रपतींनी हे कसं साध्य केलं याचा वेध घेतल्यानंतर लक्षात येईल आपल्याला ज्या पद्धतीचा समाज वर्तमानकालीन समस्यांच्या संदर्भानं उभा करायचा आहे, त्या समस्यांना तोंड देत समाज ज्या पद्धतीनं आपल्याला संघटित करायचा आहे त्याचं उत्तर छत्रपतींच्या कार्यकर्तृत्वामध्ये आपल्याला सापडेल. सगळ्यात पहिल्यांदा छत्रपतींनी केलं तर इथल्या स्वाभिमानाची, स्वत्वाची पेरणी केली. छत्रपतींनी लहान वयामध्ये सोन्याच्या नांगरानं शेतजमीन नांगरली. पुण्यामध्ये कसबा गणपतीची पुनर्प्रतिष्ठापना केली. हे सांगतं की शिवाजी महाराजांनी इथल्या माणसांचा खचलेला स्वाभिमान उभा केला, विश्वास पुन्हा एकदा उभा केला. शिवाजी महाराजांनी हे करत असताना समाजाची स्वत्वाची भावना जागी केली. आणि हे स्वत्व काय असतं? हजारो वर्षांच्या परंपरेमध्ये समाज ज्या नीतिमूल्यांना, परंपरांना, संस्कृतीला घेऊन जगतो त्याच्या आधारानं समाजाचा पुन्हा एकदा उभारणीचा पट आपल्याला सिद्ध करायचा असतो. शिवाजी महाराजांनी हे साध्य केलं. खरं तर हे किती अवघड होतं, कारण ज्या पद्धतीचं आक्रमण होतं ते अमानवीय होतं, पशुत्वालाही लाजवेल अशा पद्धतीचं होतं, हिंस्त्र होतं.
आणि या आक्रमकांना तोंड देताना आपल्यातली मानवीयता संपणार नाही, आपल्यात पशुत्व जागं होणार नाही याची काळजी घेत या आक्रमकांना तोंड द्यायचं होतं. आमची संस्कृती, आमची जीवन मूल्य अबाधित ठेवून त्यांना धक्का न लावता या पद्धतीच्या आक्रमकांना तोंड देण्याची नवी नीती, नवी पद्धती शिवाजी महाराजांनी अंगीकारली. आणि म्हणून धर्म अधर्माच्या जुन्या कल्पनांना छेद देत ठकासी व्हावे महाठक हाच धर्म शिवाजी महाराजांनी अनुभवला आणि त्याची परिणती आपल्या सगळ्यांना दिसते. शिवाजी महाराजांनी हे केलं ते इथल्या समाजाच्या उभारणीच्या यशस्वी प्रयोगातून. यासाठी सगळ्यात पहिल्यांदा शिवाजी महाराजांनी या समाजाची मानसिकता बदलली. आमचा समाज स्वामीनिष्ठ होता. स्वामीनिष्ठ समाज स्वामी दिसेनासा झाला तर बिथरायचा. विजयनगरच्या युद्धामध्ये आपल्याला कल्पना आहे की जिंकत आलेलं युद्ध केवळ आमचा सम्राट हत्तीवरून दिसेनासा झाला म्हणून आमचं सैन्य माघारी पळत सुटलं आणि आम्ही जिंकत आलेलं युद्ध हरलो. अशी कैक युद्ध आमच्या इतिहासामध्ये नोंद आहेत की जी केवळ स्वामी दिसेना म्हणून आमचं सैन्य लढण्याची आशा हरवून बसलं. शिवाजी महाराजांच्या जीवनाच्या उत्तरार्धामध्ये आपल्याला लक्षात येतं की शिवाजी महाराजांच्या हयातीनंतर प्रत्यक्ष आमचा राजा नाही आहे. आमचे राजवंशाचे वारसदार पकडले गेलेत, त्यांचा अमानवी खून केला गेलाय. अशा वेळी आमचं सैन्य एकत्र नाही आहे, सेनापती एकत्र नाही आहेत. अशा वेळी सुद्धा जेव्हा इतिहासामधलं सगळ्यात मोठं संकट महाराष्ट्रावर चालून आलेलं औरंगजेबाच्या रूपानं स्वतः सुलतान युद्धभूमीवर लढतो आहे, अशा 20 वर्षांहून अधिक काळाचा संघर्ष, कडवा संघर्ष आमचा समाज देतोय जेव्हा स्वामी समोर दिसत नाहीये. त्याचं कारण आहे शिवाजी महाराजांनी स्वामीनिष्ठतेच्या ऐवजी ध्येयनिष्ठ समाज बनवला. आणि हा ध्येयनिष्ठ समाज बनवला याचं कारण आहे व्यक्तित्वाच्या लोपाच्या आधाराने शिवाजी महाराजांनी आपला आदर्श उभा केला. हे कसं साध्य केलं? आपल्या सगळ्यांच्या लक्षात येत असेल, शिवाजी महाराजांनी 350हून अधिक किल्ले बांधले, जिंकले आणि स्वराज्यामध्ये सामील केले. पण त्यातल्या एकाही किल्ल्यावर शिवाजी महाराजांनी स्वतःचं नाव नाही कोरलं. आणि तीच परंपरा हिरोजी इंदुलकरांच्या रूपानं आपल्याला उभी राहताना दिसते. आपला पराक्रम, आपलं कर्तृत्व इतिहासामध्ये नोंद व्हावं म्हणून आमच्या एकाही मावळ्यानं स्वतःचं नाव लिहिलं नाही. हिरोजी इंदुलकरांनी सुद्धा ज्या पद्धतीची अनुमती मागितली त्यामध्ये सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर या पद्धतीचा आत्मविलोपी भाव आहे.
याआधी जेव्हा राज्याभिषेक व्हायचे, पराक्रम गाजवला जायचा, तेव्हा शक उभी राहायचे. त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विक्रम संवत, शालिवाहन शक अशी राजाच्या नावानं शक सुरू झाले. शिवाजी महाराजांनी सुद्धा स्वाभिमानाची प्रेरणा उभी राहण्यासाठी म्हणून राज्याभिषेकाच्या वेळी शक सुरू केला, कालगणना सुरू केली. पण ती कालगणना शिवशक नावानं नाही, ती कालगणना सुरू केली राज्याभिषेक शक या नावानं. त्याला नंतर कालांतरानं आपण शिवशक म्हणून राहिलो. शिवाजी महाराजांनी आत्मविलोपी जीवनाचा आदर्श उभा केला आणि याच पद्धतीचा आत्मविलोपी जीवन समाजामध्ये समाजाचा स्थायी भाव म्हणून उभा राहिला. एखादा समाज उभा करत असताना, त्याचा स्वाभिमान उभा करत असताना त्या समाजाच्या मनावर खोलवर रुतलेल्या अपमानाच्या, पारतंत्र्याच्या खुणा पुसायला लागतात. शिवाजी महाराजांनी हे केलं. शिवाजी महाराजांनी गोव्याच्या सप्तकोटेश्वराचं मंदिर असेल किंवा तामिळनाडूतली मंदिरं असतील की जी पारतंत्र्याच्या खुणा म्हणून उद्ध्वस्त झाली होती आणि तिथं अधमांनी आपल्या धार्मिक खुणा उभ्या केल्या होत्या, त्या धर्म अधर्माच्या भोळसट कल्पनांच्या गर्तेत न अडकता शिवाजी महाराजांनी पुन्हा त्या प्रतिष्ठापित केल्या. शिवाजी महाराजांना हे करत असताना सर्वधर्म समभावाच्या वेडगळ कल्पनांनी कधीही त्यांना बंदिस्त नाही केलं. शिवाजी महाराजांनी समाज उभा करत असताना किल्ल्यांच्या बाबतीमध्ये, राज्य तहांच्या बाबतीमध्ये तडजोड केली, पण कोर व्हॅल्यूच्या संदर्भामध्ये समाजाला कधीही तडजोड न करण्याची शिकवण शिवाजी महाराजांनी दिली. शिवाजी महाराजांनी आपल्या घरातल्या कोणाही महिलांचे विवाह संबंध मोगलांशी लावून दिले नाहीत. आग्र्याच्या त्या भेटीमध्ये प्रत्यक्ष मृत्यू दाढेमध्ये असताना सुद्धा जेव्हा स्वाभिमानाचा विषय येतो, स्वाभिमान हा जगण्याचा सगळ्यात मोठा जीवनमूल्य हे लक्षात घेऊन तिथेही तडजोड न करता एक वेळ मृत्यूनं झडप घातली तरी चालेल या पद्धतीचा एक विश्वास शिवाजी महाराजांनी उभा केला. शिवाजी महाराजांनी त्यांची दूरदृष्टी कशी दिसती, कुतुबशहाला जेव्हा त्यांनी अभय दिलं, त्या अभय देत असताना शिवाजी महाराजांनी अटी घातल्या की तुमच्याकडच्या मुख्य पहिले दोन वजीर हिंदू असतील आणि म्हणून व्यंकन्ना, मादन्ना या वजीरांच्या नियुक्तीनं शिवाजी महाराजांनी आपली दूरदृष्टी शत्रूच्या गोटातही उभी केली. शिवाजी महाराजांनी हे करत असताना चारित्र्याच्या बाबतीमध्ये कुठल्याही पद्धतीची तडजोड न करता चारित्र्यवान समाज आणि चारित्र्यवान व्यक्तींची मालिका उभी केली. चारित्र्य म्हणजे काय? केवळ स्त्री पुरुष संबंध म्हणजे चारित्र्य नाही. चारित्र्य म्हणजे आग्र्याच्या भेटीमध्ये असताना तिथं घेतलेलं कर्ज राजगडावर परत आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा फेडणं म्हणजे चारित्र्य. चारित्र्य म्हणजे काय? तर राजा रामसिंगानं आपल्यासाठी दिलेला जामीन रद्द करेपर्यंत आग्र्यातून निसटून न येणं म्हणजे चारित्र्य.
चारित्र्य म्हणजे काय? तर त्या आग्र्याच्या भेटीमध्ये उधारीवर हत्ती विकत घेणं आणि शत्रू पक्षातल्या व्यापाऱ्यांच्या मनामध्ये सुद्धा इतका विश्वास उत्पन्न करणं म्हणजे चारित्र्य. चारित्र्य म्हणजे काय? शाहिस्ते खानाच्या त्या लाल महालाच्या फजितीमध्ये शाहिस्ते खानाच्या नातलगातली एक मुलगी बेपत्ता झाली आणि खूप वेळेला तिचा शोध घेतल्यानंतर ती सापडेनाशी झाल्यानंतर स्वतः शाहिस्ते खान म्हणतो की मराठ्यांनी ती मुलगी पळवून नेली नसणार, स्वाभाविक आहे, कारण ते मराठे आहेत, मोगल नाही. आणि दुसरं, जर चुकून मराठ्यांच्या छावणीमध्ये ती मुलगी गेली असेल तर ते आपल्या मुघलांच्या छावणीपेक्षा अधिक सुरक्षित आहे. शत्रूच्या मनामध्ये सुद्धा आपल्या सद्विचारांच्या, आपल्या सत्प्रवृत्तीच्या विषयी असणारा आत्मविश्वास म्हणजे चारित्र्य आहे. शिवाजी महाराजांनी असं स्फटिका समान चारित्र्य उभं केलं की सामान्य व्यक्तीचा तो स्थायी भाव झाला. त्या इतिहासामध्ये आपण अनुभवतो की त्या तटबंदी बांधत असताना, खोदकाम करत असताना सोन्याचे हंडे सापडले. त्यातल्या एकाही मावळ्याला त्यातली एक सोन्याची मोहर आपल्या कनवटीला बांधण्याचा मोह झाला नाही. दारिद्र्य कदाचित त्यांच्या घरात आवासून उभा असेल, पैशाची गरजही त्या घरात असेल, पण देशासमोर स्वार्थ त्यांच्या मनाला सुद्धा शिवला नाही. हे चारित्र्य आहे आणि हे चारित्र्य राष्ट्राची संपत्ती असते. इतिहासामध्ये आम्ही जेव्हा जेव्हा आमचं राज्य गमावलं, आम्ही गुलामगिरीत ओढले गेलो, तेव्हा तेव्हा आम्ही राष्ट्रीय चारित्र्य हरवून बसलो, हे त्याचं मूलतः कारण आहे. शिवाजी महाराजांनी राष्ट्रीय चारित्र्याची उभारणी केली आणि ज्या राष्ट्रीय चारित्र्याला अलीकडच्या भाषेमध्ये आपण सजग नागरिकता म्हणतो, नागरिकांचं कर्तव्य पालन म्हणतो, सामान्य सभ्यता म्हणतो, या सामान्य सभ्यतेला, नागरिकत्वाला, आपल्या नागरिकत्व असल्याच्या धर्माला शिवाजी महाराजांनी पुन्हा एकदा जागं केलं, त्याला हाक दिली. शिवाजी महाराजांनी हा समाज घडवत असताना केवळ प्रबोधन केलं नाही, शिवाजी महाराज त्या प्रत्येक क्षणी तसे जगले. लीडिंग बाय रोल या पद्धतीचं जीवन शिवाजी महाराजांचं होतं. हे करत असताना समाजामध्ये ज्या मानसिक विकृती आलेल्या होत्या त्या सरळ सरळ समाजाच्या विरोधात जात त्यांना सगळ्यांना छेद दिला. ज्या काळामध्ये समुद्रामध्ये जाणं हे पाप समजलं जायचं, त्या काळामध्ये स्वतःचं आरमार उभं करणं हे शिवाजी महाराजांची दूरदृष्टी दाखवतं. शिवाजी महाराज भारतातले पहिले असे राजे होते की ज्यांचं घोडदळ होतं, पायदळ होतं आणि स्वतःचं आरमारही होतं. आणि या आरमाराच्या बळावर शिवाजी महाराजांनी त्याच्यानंतर येणारं जे इंग्रज, डच, पोर्तुगीज यांचं समुद्रमार्गे येणारं आक्रमण होतं त्याला तोंड देण्याची सिद्धता आमच्या समाजाची ठेवण्याचा प्रयत्न केला. हे करत असताना अंधश्रद्धांना फाटा दिला.
प्रत्यक्ष राजा राम जेव्हा जन्माला आले तेव्हा ते पालथे जन्माला आले. म्हणून सुईनी निराश हताश होऊन ही बातमी देताना Shivaji Maharaj एकदम हर्षोल्लासित होऊन म्हणाले, काय राजपुत्र पालथा जन्माला आला, दिल्लीचं तख्त तो पालथा घाले. एखाद्या प्रसंगाकडे, एखाद्या क्षणाकडे बघण्याची विलक्षण सकारात्मकता Shivaji महाराजांनी उभी केली. आपल्या कुठल्याही मोहिमा असोत किंवा कोणत्याही पद्धतीचा राज्यकारभारातले महत्त्वाचे निर्णय असोत, Shivaji महाराजांनी शुभ अशुभाच्या आड या निर्णयांना येऊ दिलं नाही. Shivaji महाराजांच्या मोहिमा भोळसट धर्मकल्पना घेऊन जगणाऱ्या नव्हत्या. ज्या शाहिस्ते खानाच्या फजितीचा आपण इतिहासामध्ये बोध घेतो, ती शाहिस्ते खानाची फजिती तथाकथित पवित्र रमजान महिन्यामध्ये केली गेली याचा बोध आपण घेतला पाहिजे. शत्रू जसा आहे तसं त्याचं आकलन करणं आणि शत्रूला त्याच्याच पद्धतीनं परास्त करणं या पद्धतीची नवी रीती Shivaji महाराजांनी उभी केली. आणि याच्यासाठी गनिमी काव्यासारखं एक अनोखी युद्धनीती उभी राहत असताना धर्माधर्माचा भोळसट विचार Shivaji महाराजांनी बाजूला ठेवला. Shivaji Maharaj हे करत असताना समाजामधल्या सगळ्या व्यक्तींच्या कर्तृत्वाला योग्य संधी राहील याच्यासाठी ते सतत सजग राहिले. कधी जातीपातींच्या आड एखाद्याचं कर्तृत्व न मोजता, त्या जातीपातींच्या मध्ये त्याच्या कर्तृत्वाला न बघता कर्तृत्व हीच त्याची ओळख आहे याची घट्ट धारणा Shivaji महाराजांनी उभी केली. ज्यांच्या हाती पळी पंचपात्र असावीत अशांच्या हाती Shivaji महाराजांनी विश्वासानं तलवारी दिल्या. ज्यांच्या हातामध्ये सेवेची साधनं होती त्यांच्या हातामध्ये किल्ले दिले आणि इतिहास उभा राहिलेला आपल्या सगळ्यांना दिसतो. आपल्या सगळ्यांना माहित आहे की पुरंदरचा इतिहास त्या मुरारबाजी देशपांडेंच्या पराक्रमानं पावन झालेला आहे. पण तो पराक्रम ज्या किल्लेदाराच्या नेतृत्वाखाली होता तो किल्लेदार महार समाजाचा होता. Shivaji महाराजांनी कोळी समाजातल्यांना मोठ्या मोठ्या पदांवर बसवलं. 18 पगड जातींना एकत्वाच्या धाग्यामध्ये बांधलं आणि जेव्हा समाज एकतेची अनुभूती घेतो त्या एकतेच्या अनुभूतीतनं समाज उभा राहतो हे दिसलं. आणि तोच वारसा इतिहास पुढं चालवताना दिसतो की नाही? प्रत्यक्ष थोरले बाजीराव पेशव्यांच्या इतिहासामध्ये आपल्याला सापडतं की कुठल्याही पद्धतीचा जातीभेद पुढचे सगळे काळामध्ये मराठ्यांनी कधी पाळले नाहीत. या जातीभेदांना नष्ट करताना केवळ त्यांच्या सहज बोलणं नव्हे, त्यांच्या सह वावरणं, त्यांच्या सहज भोजन करणं अशा पद्धतीची सामाजिक समरसतेची एक घट्ट वीण समाजामध्ये विणली गेली. आणि म्हणून आपल्याला दिसतं की मराठ्यांच्या उत्तर वैभव काळामध्ये गायकवाड असतील, होळकर असतील, शिंदे असतील, या सगळ्यांनी पराक्रम गाजवले आणि शिवाजी महाराजांची भगवी पताका देशाच्या सगळ्या कानाकोपऱ्यांमध्ये उभी राहिली. हे जातीपातींच्या पलीकडे विचार करण्याच्या दूरदृष्टीनं उभं राहतं. शिवाजी महाराजांनी हे करत असताना आपल्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये समाजामध्ये एक वेगळे आदर्श उभे केले. आपल्या कुटुंबामध्ये आपल्या मुलांनाच केवळ राजकीय विद्या, शस्त्रविद्या शिकवल्या असं नाही, आपल्या मुलांच्या सोबत आपल्या मुलींनाही या सगळ्या राज्यकारभाराच्या आवश्यक क्षेत्रामध्ये पारंगत केलं. आणि केवळ इथंपर्यंत थांबले नाही, तर आपल्या घरामध्ये सुना म्हणून आलेल्या परक्या घराच्या मुलींना सुद्धा या सगळ्या गोष्टी अत्यंत आवश्यकपणे, अत्यंत आग्रहानं शिकवल्या. आणि त्यांची दूरदृष्टी फळाला आलेली आपल्या सगळ्यांना दिसते. जेव्हा प्रत्यक्ष स्वराज्याचं रक्षण करण्याचा एक बिकट काळ स्वराज्यावर येऊन ठेपला, तेव्हा तारा राणींच्या रूपाने आमच्या स्वराज्याचं रक्षण झालं. हीच दूरदृष्टी मल्हारबांच्या रूपाने उभी राहिलेली दिसते की नाही? इतिहासामध्ये सतीत्व, योगिनीचं जीवन, गंगाजळ निर्मळ अशी ज्यांची उपमा आहे, अशा अहिल्यादेवींचं कर्तृत्ववान जीवन जे उभं राहिलं ते अशा पद्धतीच्या दूरदृष्टीचा वारसा छत्रपतींनी उभा केला, त्याचं फलित म्हणून उभं राहिलं. शिवाजी महाराजांनी या सगळ्या अंगांनी समाजाची पूर्ण जडणघडण केली आणि या जडणघडणीचा परिणाम म्हणजे पुढं अखंडतेनं विजयाची कास धरणारा समाज उभा राहिला. हा विजयाचा पराक्रम किती होता? अटकपासून कटकपर्यंत, जिंजीपासून आम्ही उत्तरेत दिल्लीपर्यंत अखंड हिंदवी साम्राज्य उभे करू शकलो. दिल्लीचा बादशाह सुद्धा नामदारी बादशाह होता. आमच्या महादजी शिंदेच्या पराक्रमानं दिल्लीचं तख्त सुद्धा मराठे राखत होते. हे सगळं करत असताना शिवाजी महाराजांनी आपल्या समाजासमोर एक भव्य दिव्य स्वप्न उभं केलं की जे स्वप्न होतं राष्ट्रवादाचं. सांस्कृतिक राष्ट्रवाद शिवाजी महाराजांनी आपल्या समाजाला जगायला शिकवलं. याच्यामध्ये बाबा काशी विश्वनाथ मुक्त झाला पाहिजे, गंगा मुक्त झाली पाहिजे, सिंधूपासून सिंधू सागरापर्यंत ही धर्मभूमी पुन्हा एकदा स्वाभिमानानं जगली पाहिजे, या पद्धतीचं भव्य दिव्य स्वप्न आपल्या समाजामध्ये पेरलं. आणि आपल्या लक्षात येतं की हे स्वप्न साकार करण्यासाठी पुढच्या शेकडो वर्षांमध्ये मराठ्यांच्या घोड्यांच्या टापा देशभर गेल्या. अहिल्यादेवींनी केदारेश्वर पासून रामेश्वर पर्यंत कशासाठी धर्मस्थळं पुन्हा उभी केली? अहिल्यादेवींनी सगळीकडं धर्मक्षेत्र उभी राहत असताना धर्माची प्रतिष्ठापना पुन्हा का उभी केली? या सगळ्याचं सूत्र आहे शिवाजी महाराजांनी पेरलेला राष्ट्रवाद. या सगळ्या पुढच्या पिढ्या प्रत्यक्ष जगत होत्या.
हे सगळं करत असताना शिवाजी महाराजांनी काळानुरूप आणि आपल्या परंपरेला साजेशा अशा गोष्टींचा पुन्हा एकदा स्वीकार करायला लावला. राज्यव्यवस्थेमध्ये अष्टप्रधान मंडळासारखी आमच्या परंपरेनं विकसित केलेली पद्धती उभी केली. राज्य व्यवहार कोशामध्ये संस्कृत भाषेला अधिक महत्त्व यावं म्हणून राज्य व्यवहार कोश उभा केला. हे सगळं करत असताना स्वत्वाच्या आधारानं उभं राहील याच्यासाठी म्हणून स्वतःची नाणी पाडली. स्वतःच्या अटींवर इतर राजांशी व्यवहार होईल याची काळजी घेतली. हे सगळं उभं राहत होतं. हे उभं राहत असताना ज्या परंपरा दीर्घकालीन साम्राज्य टिकवण्यासाठी बाधक आहेत अशा परंपरा मोडीस काढल्या. वतनदारीची पद्धत हा इथल्या समाजाचा स्थायी भाव झाला होता. शिवाजी महाराजांनी वतनदारी मोडीत काढली. वतन न देता, कुणालाही खाजगी सैन्य बाळगण्याची परवानगी न देता वेतनावर नियुक्ती केली आणि याचा परिणाम आपल्या सगळ्यांना दिसतो. एक सार्वभौम मराठा साम्राज्य राहतं. जेव्हा भारत स्वतंत्र झाला ना, सगळी संस्थानं खालसा झाली, तेव्हा हीच दूरदृष्टी स्वतंत्र भारताच्या निर्मात्यांच्या मध्ये दिसती. सरदार वल्लभभाई पटेलांच्या कर्तृत्वामध्ये हाच विचाराचा गाभा आपल्या सगळ्यांना दिसतो. शिवाजी महाराजांचं कर्तृत्व, या कर्तृत्वाचा वेध घेताना लक्षात येतं, केवळ एक 50 वर्षातलं साहसपूर्ण, रंजक, असं प्रसंगांनी भरलेलं, निर्णयांनी भारावून टाकणारं असं ते केवळ चरित्र नाही आहे. हे चरित्र मागच्या शेकडो वर्षांच्या परंपरा त्यांना अधिक विस्तारित करत आणि पुढच्या शेकडो वर्षांना पुरेल अशा पद्धतीचा एक आदर्श कलाटणी समाजाला देत उभं राहिलेलं भारतीय इतिहासातलं वळणाचं एक सुवर्ण पान आहे. शिवाजी महाराज जर झाले नसते तर कदाचित हिंदू हिंदू म्हणून जगण्यासाठी शिल्लक राहिला नसता. आत्मविश्वास गमावल्याच्या एका खोल गर्तेत अडकलेल्या समाजाला पुन्हा आत्मसन्मानानं जगण्याची प्रेरणा देणं आणि त्यातून जवळपास हरत आलेली एक मोठी युद्ध मालिका पुन्हा विजयापर्यंत आकांक्षेनं उभी राहणं हे शिवाजी महाराजांच्या चरित्रामध्ये दिसतं. शिवाजी महाराजांचं हे चरित्र आहे, कारण आहे त्या चरित्रामध्ये केवळ केवळ आणि केवळ त्याग आहे. म्हणून शिवचरित्राच्या बाबतीमध्ये खरं असं म्हणावं वाटतं की जर भगव्या ध्वजाला देह धारण करण्याचा विचार आला असता तर भगव्या ध्वजानं कोणत्या देहामध्ये आपला आत्मा घातला असता? तर कदाचित त्याचं उत्तर केवळ छत्रपतींचं जीवन आहे. छत्रपतींचं जीवन त्यागमय जीवन आहे. छत्रपतींचं जीवन विवेकपूर्ण जीवन आहे. संयमित निर्णयाचा आदर्श घेणारं जीवन आहे. छत्रपतींचं जीवन भविष्याचा दूरदृष्टीनं घेतलेला वेध म्हणजे छत्रपतींचं जीवन आहे.
शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं, हिंदू साम्राज्य दिनाच्या निमित्तानं आपण केवळ एका चरित्रातल्या प्रसंगांचं स्मरण न करता त्याच्या बाह्य रूपाच्या दृष्टीच्या आड आपण त्याचा अंतरंग उलगडण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच आज आपल्या समाजासमोर असलेल्या आव्हानांना छेद देण्यासाठीची एक दीर्घकालीन दृष्टी आपल्याला त्याच्यात गवसे. राष्ट्र उभारणीच्या सगळ्या या प्रयत्नांमध्ये त्या त्या प्रसंगांमध्ये शत्रुत्वाच्या ज्या रूपांना आपल्याला सामोरं जावं लागतं त्या रूपांना निश्चित ओळखून आपण आपली योग्य नीती आखू शकू. धर्म अधर्माच्या कल्पना आपण पुन्हा एकदा शिवचरित्राच्या आरशामध्ये तपासून बघू. हे असं करू तर शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेला एक सन्मानानं उभा असलेला हिंदुस्थान आपल्याला घडवता येईल. आपल्या सगळ्यांच्या कर्तृत्वानं, शिवछत्रपतींच्या प्रेरणेनं, भारत मातेच्या आशीर्वादानं असा हिंदुस्थान आपल्या सगळ्यांना घडवण्याचं सद्भाग्य लाभो आणि आपल्या सगळ्यांना ही प्रेरणा सदैव मिळत राहो अशी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा हिंदू साम्राज्य दिनाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.